दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिक्षण म्हणजे आजच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय, परंतु असे अनेक मुलं असतात ज्यांना त्यांच्या परिस्थितीमुळे शिक्षण पूर्ण करता येत नाही. याच पार्श्वभूमीवर ज्ञानोपासना बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. ज्ञानोपासना बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने मनपा शाळा क्रमांक 9 फुलेनगर पंचवटी व मनपा शाळा क्रमांक 61 देवळाली गाव येथील 380 शालेय विद्यार्थ्यांना वही, पेन, पेन्सिल, रबर, पट्टी अशा शालेय साहित्याचे वाटप करण्यात आलंय. संस्थेच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात येते. शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी भविष्यातील लक्ष केंद्रित करून अभ्यास करणे गरजेचे आहे. आपल्याला येणाऱ्या शैक्षणिक अडचणी आपल्या पालकांना व शिक्षकांना सांगून त्यावर मात केली पाहिजे. ज्ञानोपासना संस्थेच्या वतीने राबवण्यात येणारे कार्यक्रम हे गरजू विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहेत, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रामसिंग बावरी यांनी केले.
ठेवलं की आम्हाला याच्यातून, या गरिबीतून पुढे जायचं आहे, आमचा विकास करायचा आहे. त्यावेळी हे शिक्षणाचा उपयोग तुमचे आई वडीलही तुम्हाला सांगत असतात, शाळेत गेले का, काही लिहिलं का विचारत असतात, सांगितलं पाहिजे. म्हणून सर्वांना एकच विनंती करेन, माझ्या या भाग्यविधात्यांनो, या भारत मातेचे खरं सुपुत्र तुम्ही आहात आणि भावी पिढी ही अशाच पद्धतीने शिक्षण घेऊन जर पुढे गेली तर मला वाटत नाही की ह्या देशाचा कोणीही काही वाईट करू शकतो. अशा वेळेस या संस्थेने आणि इथल्या ज्या चांगल्या शिक्षकांनी या मुलांवर संस्कार केल्यानंतर मला वाटतं की मुलं चांगली होतील आणि भविष्यात ते त्यांची प्रगती करतील, त्यांची प्रगती उत्तरोत्तर हो हीच अपेक्षा व्यक्त करून त्यांनाही घरी जाण्याची घाई झालेली, पुस्तकं घेण्याची घाई झालेली आहे. माझ्या शब्दांना विराम देतो.
यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, माजी नगरसेविका प्राध्यापक सरिता सोनवणे, डॉक्टर संगीता लोढा, उत्तमराव सोनवणे, मुख्याध्यापक प्रमिला सोनवणे, अमृता महाले, संस्थेचे अध्यक्ष सुरेश पिंगळे, महेश चौधरी, सोनेली रायजादे, रत्ना पेठे, तुषार शेलार, अरुण अंधळे, राजेंद्र मोरे, संदीप पिटेकर, अमोल देशमुख, मनीषा मोरे, सरिता सोनवणे, पुष्पा नवले, सुभाष पाटील, प्रमोद पाटील आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आल्याने विद्यार्थ्यांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.